नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मिक्स डाळीची भजी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, ह्याच्यामध्ये सगळ्या डाळी मी भिजत घातलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये तुरीची पण डाळ घातलेली आहे. सगळे मी 3-3 4-4 चमचे घातलेले आहेत. फक्त ह्याच्यामध्ये मी चण्याची डाळ भिजत घातली नाही, ही रात्री भिजत घातली होती, म्हणजे 8 तास भिजत घातलेली आहे. 5 तास जरी भिजत घातली तरी पण भिजते चांगली, किंवा 2-3 तास जरी तुम्ही गरम पाण्यात भिजत घातली तरी पण भिजली जाते. तर अशा पद्धतीने एकदम मौसूद अशी भिजली गेलेली आहे. आता ह्यांना काय करणार आहे, स्वच्छ धुवून घातली होती भिजत आणि भिजल्यानंतर पण स्वच्छ धुवून घेतलेले, नितळून घेतलेले. पाणी पूर्ण नितळून घ्यायचं, पाणी नाही राहिलं पाहिजे ह्याच्यामध्ये. तर मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेते. डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि सगळी जर टोटल डाळ किती होती तर ह्या वाटीच्या प्रमाणे 1 वाटी होती, भिजून एवढी होती. मग ती कमी जास्त जरी घातली तर चालेल, 4-4 चमचे जरी घातली तर चालेल. त्यात टाकणार आहे मी 4 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं छोटे तुकडे एकदम करून घेतलेले आहेत. त्यातच टाकणार आहे मी ओवा, चोळून टाकला तरी चालतो बरं का, आणि असा जरी टाकला तरी चालतो. त्याच्यामध्ये टाकणार आहेत ह्या मिरच्या, ह्या कमी तिखटवाल्या आहेत, तुम्ही तिखटवाल्या जरी घेतल्या तरी पण चालू शकतात. ह्याला काय करायचं, पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, कारण आपण भिजत घातलेले थोडं तरी पाणी ह्याच्यामध्ये असतं आणि एकदम बारीक अशी पेस्ट करायची नाही आहे. मिक्सरला बघा डाळ मी करून घेतलेली अशी दरदरी, एकांदी एकांदी अशी त्याच्यामध्ये डाळ राहिलेली आहे तरी पण चालू शकते, पण अशी दरदरी करायची, बारीक एकदम पेस्ट करू नका. आणि ह्यात पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही, बंद चालू बंद चालू करून करून घेतलेला आहे. तर हे मी वाडग्यामध्ये काढून घेते. डाळ मी सगळी काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मीडियम आकाराचा एक कांदा बघा असा बारीक कापून घेतलेला आहे. ह्याला कांदा आपल्याला बारीकच कापून पाहिजे, असा मोठा वगैरे कापू नका. त्यात टाकणार आहे मी कोथिंबीर थोडी जास्त घेतलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये पालक टाकू शकता, कांद्याची पात टाकू शकता, मेथी बी टाकू शकता. सगळ्या रेसिपी तर मी अपलोड केलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला हळद, धने पावडर, अशी दरदरी केलेली आहे बरं का, कुठली एकदम अशी पावडर फॉर्ममध्ये नाही आहे. त्याच्यामध्ये टाकायचं हिंग, भज्यामध्ये कधी पण थोडं तरी हिंग टाकायचं, म्हणजे आपण खाल्लं तरी बाधत नाही. चवीप्रमाणे टाकायचं मीठ. त्याच्यामध्ये टाकणार आहे बघा एकच चमचा फक्त बेसन पीठ. आता ह्या बेसन पिठाच्या जागी तुम्ही अर्धा चमचा बेसन पीठ आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ जरी टाकलं तरी पण चालू शकतं. तर हे काय करणार आहे, मस्त असं मिक्स पहिलं करून घेणार आहे. फक्त बघा मी मिक्स केलेलं आहे, त्याला बिलकुल दुसरं काय नाही, नुसतं अशा पद्धतीत केलं आहे. तर ह्याला काय करणार आहे माहिती आहे का, एक 2 ते 3 मिनटं मी चांगलं फेटून घेणार आहे. असं हलक्या हाताने एकदम आपला हात असा हलका करायचा आणि असं फेटून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं बघा मी एकसारखं असं एकाच साईडून असं फेटून घेतलेलं आहे. फेटल्यानंतर बघा एवढं असं अशा पद्धतीत झालेलं आहे. त्यासाठी त्याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे मी खाण्याचा सोडा, बघा एकदम थोडासा घेतलेला आहे. फेटून घेतल्यानंतर पण खाण्याचा सोडा टाकायची गरज नसते, पण हे डाळीचं आहे ना, तर थोडं तरी टाकायचा. ह्याच्यामध्ये बघा हे जे आपण घेतलं होतं ना चण्याच्या डाळीचं पीठ, त्यातच मी पाणी घेतलेलं, एकदम थोडंसं ह्याच्यावर पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, पातळ होईल. सोडा टाकल्यानंतर बघा मस्त असं मी मिक्स फक्त करून घेतलेलं आहे. आता आपण बनवायला घेऊया. तेल बघा गरम झालेलं आहे आणि आपल्याला तेल गरम एकदम कडक गरम पाहिजे. तर आपण ह्याच्यामध्ये छोटे छोटे सोडायचे, जास्त मोठे असे सोडायचे नाही आहेत. आता तुम्हाला जर चण्याच्या डाळीचं पीठ जर नसेल टाकायचं ना तर नुसतं तांदळाचं पीठ टाकायचं, खूप चविष्ट होतात आणि खूप छान होतात. मी आता एवढे सोडून घेते. सोडून घेतलेत बघा कढईमध्ये जेवढी बसेल तेवढी. आता फक्त आपल्याला लगेच हलवायचं नाही, एक मिनिटभर नंतर आपण हलवून घेऊया. गॅस मिडियम आहे, कधी पण जी भजी करायची ना तर तेल गरम झालं का नाही की मिडियम गॅस करायचा, फास्ट गॅसवर लगेच करायचे नाहीत, कारण वरून होतील लाल आणि आतून मग कच्ची राहतील. त्यासाठी काय करायचं, तेल गरम झालं की गॅस करायचा मिडियम. आणि हा मोठा बर्नेलचा गॅस आहे, एकदम बारीक गॅसवर जर तुम्ही कराल का नाही तर तेल जास्त ओढले जातात आणि तेलकट होतात मग. तर आता आपण ह्यांना गोल्डन कलरवर फ्राय करून घेऊया. मस्त बघा कलर आलेला आहे. आता ह्याच्यातच मी ह्या 4 मिरच्या टाकणार आहेत, मधोमध मी कापून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकून घेतलेलं आहे. तर हे आपण फ्राय करून घेऊया ह्याच्यावर. मस्त अशा बघा मिरच्या पण फ्राय झालेल्या आहेत. आता हे सगळं काढून घेऊया. भज्यांचा बघा कलर कसा गोल्डन केलेला आहे, एकदम कुरकुरीत. तर ही भजी तुम्ही संध्याकाळपर्यंत जरी ठेवली ना तर अशीच्या अशी राहतात, एकदम तेलकट वगैरे काही होत नाहीत. आता खूप जणांचा अशी कमेंट असते की तेलात तळल्या तर तुम्ही कसं म्हणता तेलकट होत नाही. जेव्हा भज्यामध्ये तेल जास्त ओढलं जातं ना तर त्याला तेलकट म्हणतात, की बाबा खाताना हाताला वगैरे लागतं किंवा खाली होतं, तर खाताना कळतंच आपल्याला. तर मिरच्या अशा भाजून घ्यायच्या, थोडंसं मीठ भरायचं त्याच्यामध्ये, मध्ये चीर पाडून. गरम गरम बघा किती कडक एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत आणि खूप चविष्ट. आता हे कसे खायचे माहिती आहे का तुम्ही, हे आता पाडव्याला थाळीमध्ये सुद्धा करू शकता. आपल्याकडं तर सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, नाही तर तुम्हाला ह्यातले अजून एक आयडिया सांगते. तर गरमीचे दिवस आहेत तर ही भजी 2 तुकडे करायचे, जसे आता हे जे मी 3 केले ते तुम्ही 2 तुकडे करा. त्याच्यावर थोडंसं दही टाकू शकता, कांदा वगैरे टाकून थोडासा चाट मसाला किंवा तुमच्याकडं गोड आपलं जे आंबट गोड खजूरचं पाणी टाकून मस्त चाट पद्धतीनं पण तुम्ही हे खाऊ शकता. राहिलेली मी अशाच पद्धतीनं भजी बाकीचे बनवून घेते, करून बघा एकदा, खूप चविष्ट एकदम छान लागतात. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.